आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत बी, -बी पाटील ज्युनियर कॉलेज आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही तर भावी नेतृत्व बनण्यासाठी आमच्या नीट जेई सी टी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह हो। आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा बी, -बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत जगा व जगू द्या असा शांतीचा संदेश जगाला देणाऱ्या भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त पिंपळगाव शहरात जैन बांधवांकडून शोभायात्रा काढण्यात आली जैन स्थानकात नमोकार महायंत्राच्या गजरात भगवान महावीरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं मान्यवरांच्या हस्ते अहिंसा ज्योत प्रज्वलित करण्यात आली जगात शांतता राहू दे असा संदेश यावेळी जैन समाज बांधवांनी दिला जैन स्थानकापासून निफाड फाट्यापर्यंत काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत उंट घोडे हे लक्षवेधी ठरले या मिरवणुकीमध्ये खासदार भास्कर भगरे माजी सरपंच भास्कर बनकर युवा नेते गणेश बनकर बापूसाहेब पाटील अल्पेश पारख व जैन बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते जयंती उत्सव कार्यक्रमात यशस्वीरित्या करण्यासाठी श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल विद्यार्थी मित्रमंडळ भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक यांचं महत्वाचं सहकार्य लाभले यावेळी जैन बांधवांना पिंपळगाव शहरातील नागरिकांनी महावीर जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणकच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा संघ पिंपळगाव बसवंत तसे समाजभूषण सर्व असे सुवालाजी धाडवल मित्रमंडळ सकल जैन युवा असे सर्व सर सकल जैन समाजातर्फे आम्ही सकाळी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली व तसेच संध्याकाळी संगीताचाही कार्यक्रम आम्ही स जन्म निमित्त ठेवण्यात आलेला आहे व या अशा जन्मकल्याणासाठी सर्व युवा सर्व समाज एक उत्साहप्रमाणे आम्ही असा सण आसा, सणाप्रमाणे आसान, जन्मजयंतीही साजरा करतो तसेच पर, परत एकदा सर्वांना भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणाच्या हार्दिक शुभेच्छा बसवंत येणेश्री डिजिटल पिंपळगाव नाशिक